मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सात जे आहे दौंड जिल्हा, तर त्यांचं आलेलं एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजीचं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातला आलेला अपडेट आहे. तर उमेदवारांची प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी जी आहे तर ती प्रसिद्ध केलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, एकतीस आठ दोन हजार चोवीस झालेलं आहे. तर एकतीस आठ नाही तर एकतीस सात दोन हजार चोवीसचं हे अपडेट आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सात दौंड यांचं हे आलेलं अपडेट आहे. दोनशे चोवीस पदासाठी राज्य राखीव पोलीस बल म्हणजे सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस करता मैदानी चाचणी एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते दोन सात दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये लेखी परीक्षा एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेली होती. सदर सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस प्रक्रियेतील पात्र उमेदवारांना मैदानी चाचणी व लेखी परीक्षेमध्ये प्राप्त झालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून पात्र उमेदवाराची प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी तयार करण्यात आलेली आहे. आणि पात्र उमेदवाराची प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड यादी व तात्पुर तात्पुरती प्रतीक्षा यादी उमेदवाराच्या माहितीकरता राज्य राखीव पोलीस बल महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या संकेतस्थळावर म्हणजे Maharashtra S R P F dot government dot in तसेच महाराष्ट्राच्या महासं पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांचं W W W Mahapolice dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सात यांचं हे नोटीस बोर्डवरही ही ॲन्सर की चेक करण्यात आलेली आहे. काय हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पर्यंत तुम्हाला याच्यावर हरकती आक्षेप सादर करायचे आहे. तर त्याच्यासाठी ईमेल I D देण्यात आलेला आहे. तर तात्पुरत्या निवड यादीतील उमेदवारांनी दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता, तात्पुरत्या प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनी सहा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता मूळ सर्व कागदपत्रासह कार्यालयात हजर राहायचं आहे. तर उमेदवारांनी प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड व तात्पुरती प्रतीक्षा यादीसाठी सह एक ते एकोणपन्नास दिनांक जे आहे एक आठ दोन हजार चोवीस रोजी आणि ठिकाण असणार आहे दौंड यांचं. तर आलेले हे संपूर्ण अपडेट जे आहे तर ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पात्र उमेदवाराची जी यादी आहे तर ती अशा प्रकारे आहे. दौंड एस आर पी एफ भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातले पात्र उमेदवाराची यादी जी आहे तर ती अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याचं संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. हे पी डी एफ तुम्ही ऑफिशियल वेबसाईट किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं चेकआउट करू शकता. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सात दौंड यांचं हे अपडेट अपडेट होतं. Thanks for the watching.